मुलांनो, आज आपण पाहणार आहोत 2 ते 10 पर्यंतचे पाढे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे संग 12, बे साते 14, बे अठ्ठे 16, बे नव्वे 18, बे दहा 20. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तिन्ही चोक 12, तिन्ही पाची 15, तीन संग 18, तिन्ही साते 21, तीना अठ्ठे 24, तीन नव्वे 27, तीन दहा 30. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिकम 12, चारी चोक 16, चारी पंचे 20, चार संग 24, चारी साते 28, चारा अठ्ठम 32, चार नव्वे 36, चारा दहा 40. पाच एके पाच, पाच दुने 10, पाच त्रिक 15, पाच चोक 20, पाचा पाचा 25, पाच सक 30, पाचा साते 35, पंचा अठ्ठे 40, पाच नव्वे 45, पाच दहा 50. सहा एके सहा, सहा दुने 12, साईन त्रिक 18, साईन चोक 24, सहा पंचे 30, साईन साईन 36, साईन सत्ते 42, साईन अठ्ठे 48, सहा नव्वे 54, सात दहा 60. सात एके सात, सात दुने 14, साता त्रिक 21, सात चौक 28, साता पाचा 35, साती सकम 42, साती साते 49, साते अठ्ठे 56, सात नव्वे 63, सात दहा 70. आठ एके आठ, आठ दुने 16, आठा त्रिक 24, आठ चौक 32, आठा पंचे 40, आठ संग 48, आठा साते 56, आठी अठ्ठे 64, आठ नव्वे 72, आठ दहा 80. नऊ एके नऊ, नऊ दुने 18, नवा त्रिक 27, नऊ चौक 36, नवा पाचा 45, नऊ सक्क 54, नवा साते 63, नवा अठ्ठे 72, नऊ नव्वे 81, नऊ दहा 90. 10 एके 10, 10 दुने 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाची 50, 10 सक 60, 10 साते 70, 10 आठे 80, 10 नवे 90, 10 दहे 100. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.